संपन्न झाला. फायनलमध्ये एकूण 8 गाड्या पळाल्या, त्यामध्ये या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. 8 गाड्या पळाल्या, त्यातल्या 2 गाड्या लॉबी टच झाल्या. त्या दोन्ही बैलगाडी मालकाने या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. त्यातली पहिली गाडी लॉबी टच झाली, तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ विनायक देशमुख सरकार ग्रुप पेडगाव ही गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वामी समर्थ विनायक शेठ देशमुख सरकार ग्रुप पेडगाव यांचा या ठिकाणी रहिमान पाहिला आणि त्यांच्याबरोबर संतोष माने कनेर, पप्पू माने सरकार, महादेव ड्रायव्हर कनेर यांचा या ठिकाणी रॉकेट पाहिला. रॉकेट आणि रहिमानची गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
दुसरे उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी शुभ्रा साईनाथ भारती प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर याही गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात ठिकाणी त्या विजेत्या बैलगाडी मालकाचा सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली शुभ्रा साईनाथ भारती प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर बोगाडेकरांचा या ठिकाणी छोटा रॉकी पाहिला आणि त्यांच्याबरोबर पंढरपूरकरांचा बाब्या पाहिला. बाब्या आणि रॉकी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी कुमारी अधिरा सागर मदने लेंगरे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी आदिरा सागर मधने लेंगरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे घडोली सातारा यांचा या ठिकाणी नंद्या पाहिला. त्यांच्याबरोबर निमगावकरांचा शंभू 65 65 शंभू आणि नंद्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी झाले.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी यमादेवी प्रसन्न अर्धनारायण नटेश्वर प्रसन्न जयवर्धन प्रणय यमगर निमगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली दादा जगताप लोदावडे लोदावडेकरांचा बादल आणि त्यांच्याबरोबर ओझवडेकरांचा जंक्शन पाहिला. सुंदर असं या ठिकाणी जंक्शन आणि बादलची गाडी आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला.
3 आणि 4 मध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. पंचांनी त्यामध्ये कॅमेराचा आधार घेतला आणि 3 आणि 4 या ठिकाणी सामना बक्षीस देऊन या ठिकाणी त्या दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा सन्मान होणार आहे. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी योगेश काळे एके 9004 पुजारवाडी संत बाळा प्रसन्न अमोल गाळे आशा ज्वेलर्स कलडो या गाडीला या ठिकाणी 3 आणि 4 बक्षीस विभागून देण्यात येईल.
सुंदर असं या ठिकाणी गाडी पाहिली योगेश काळे पुजारवाडी संत बाबा प्रसन्न अमोल गारडे यांनी पाचव्या सीमेमध्ये इंजिनियर राहुल साळुंके राहुल बनगर चिकमौद 855 स्वराज्य आणि नगराध्यक्ष सचिन अप्पा बावरे माळशिरस साई आणि गारडे गाडीकरांचा देवा या दोन गाड्यांचा सामना पाचव्या सीमेत झाला होता. त्यामधले या ठिकाणी देवा आणि साई पाहला. ते आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 आणि 4 ची सामन्यातली दुसरी गाडी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अन्वे सुभाष साळुंके कटफळ सांगोला याही गाडीला 3 आणि 4 नंबरचं बक्षीस देऊन सन्मान करण्यात येणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली अन्वी सुभाष साळुंके कटफळ सांगोला यांचा या ठिकाणी रॉकी भाई पाहला आणि त्यांच्याबरोबर आनंदा नळे पानवणकर यांचा आदत किंग शंभू 2153 शंभू आणि रॉकीची गाडी आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरसाठी मानकरी ठरले.
2 नंबरचा मानकर ठरला तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवांश बंटेशेठ चिंदेवाडी दशम हिंद केसरी बारीकड्यावर शिरसवडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवांश बंटी शेठ शिंदे पाटील दशम हिंद केसरी बारी ड्रायव्हर यांचा या ठिकाणी रुबाब पाहिला आणि त्यांच्याबरोबर छोटा बकासूर ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेला नागनाथ केसरी मैदानातील 1 नंबरचा मानकरी 1 नंबरचा मान भटकवला तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुर्वे मोडनिंब या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली गेल्या वर्षीचा याच मैदानातील 1 नंबरचा मानकरी यंदाही त्याच पट्ट्याने या ठिकाणी 1 नंबर पटकावला असा सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुर्वे मोडलिंब यांचा या ठिकाणी भारत पाहिला आणि त्यांच्याबरोबर जालना एक्सप्रेस बब्या महिब्या महिब्या आणि भारत आजच्या मैदानातील नागनाथ केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
बालाजी.